अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची सेवा करतो. भगवान शंकरांच्या सेवेबरोबर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला इतर पण सेवा करायची आहे, तर ती कोणती आहे आणि कशी करायची त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, घरात प्रत्येकाच्या घरात सगळे कष्ट करत असतात, पण काही जणांच्या कष्टाला त्याचं फळ त्यांना मिळत असतं, पण काही जणांच्या कष्टाला फळ मिळत नाही. लक्ष्मी ही माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांना हवी असते, कारण लक्ष्मी सेवे आजकाल जगणं मुश्किल आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांचीच चालते असं आजचा जमाना आहे. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांचं काहीच चालत नाही. त्याच्यामुळं जर तुमच्याकडे आर्थिक परिस्थिती तुमची बिकट असेल किंवा कर्जबाजारी असताल, काही कर्ज असेल डोक्यावर, फिटत नाही आहे ते आणि ते फेडता फेडता एकावर एक कर्ज कर्ज होत चालले, त्याच्यानंतर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे. कारण लक्ष्मी ही चंचल असते, तिला यायला एकच वाट असते पण जायला तिला 12 वाटी असतात. त्याच्यामुळं घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, चिरकाल लक्ष्मी टिकून राहावी, त्यासाठी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सत्यनारायणाची पूजा सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे की सत्यनारायणाची पूजा जर आपण केली तर आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होते. आपल्या कुठे ना कुठे आपल्या जी गती आपली थांबलेली असते ती गती मिळत असते. आणि सत्यनारायण म्हणजे विष्णू, भगवान विष्णूंची सेवा आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे लक्ष्मीचा वास असतो, लक्ष्मी तिथे आपोआप येत असते. त्याच्यामुळे तुम्हाला सत्यनारायणची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच माता भगिनी सत्यनारायण करतात. प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला करायचा असतोच, पण श्रावण महिन्यामध्ये कोणी 7 करतो, कोणी 11, कोणी 21 असे सत्यनारायण आपण करतो. 5 पण सत्यनारायण तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडून जास्त होत नसतील तर कमीत कमी 5 करा. तर ते कसे करायची, पूजा कशी मांडायची त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर काय करायचं आपल्याला सत्यनारायणची पूजा बघा, बऱ्याचशा माता भगिनी पौर्णिमेला करतात, तर त्यांना माहिती आहे की पूजा कशी मांडायची किंवा सेवा काय करायची. पण तुम्हाला रोज करायचा आहे. आता जर तुम्हाला 7 दिवसाचा करायचा, 5 दिवसाचा करायचा, त्याच्यानंतर 11, 21 दिवसाचा करायचा, तर कसा करायचा? सर्वप्रथम ज्या माता भगिनींना सत्यनारायण करायचा आहे त्यांनी त्यांचा मासिक धर्म बघून सत्यनारायणाला सुरुवात करा. कारण काय होतं की आपण ही अखंड सेवा आपली असणार आहे. काय तुम्ही 11, 21 दिवसाची करणार आहेत, त्याच्यामध्ये खंड अजिबात नसतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर सेवा करायची आहे तर तुम्ही या तुमची अडीअडचण बघून तुम्ही सेवेला सुरुवात करा. त्याच्यानंतर सेवेला सुरुवात केली तर कशी करायची, जशी आपण सत्यनारायणाला पूजा मांडतो, पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा मांडतो, तशी पूजा पूर्ण पहिल्या दिवशी मांडून घ्यायची. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करायची. संकल्प केला की आपली सेवा पटकन रुजू होत असते. संकल्प करायचा, त्याच्यानंतर काही तुमची अडीअडचण असेल तर तुम्ही त्या अडीअडचणी तिथे बोलायच्या संकल्पाच्या वेळेस.
त्याच्यानंतर पूजा मांडायची, त्याच्यानंतर सत्यनारायणाची कथा वाचायची, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही काही दाखवू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक गोड पदार्थ ठेवायचा. त्याचबरोबर पूजा करते वेळेस शिऱ्याचा पण प्रसाद ठेवायचा, कारण शिऱ्याला अतिशय महत्त्व असतं सत्यनारायणाच्या पूजामध्ये. तो महाप्रसाद आपण सगळ्यांनी घरामध्ये खायचा, बाहेर कोणालाही द्यायचा नाही, घरातल्याच व्यक्तीने तो खायचा. पहिल्या दिवशी पूजा झाली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं? आता आपली ही अखंड सेवा आहे सुरू, मग काय करायचं? पूजा उचलायची का? त्याच्यानंतर पूजा उचलून आपण कशी पुन्हा परत मांडायची? बघा, इथेच आपण हे होतं, आपल्याला जर अखंड सेवा आहे तुमची, पूजा उचलायची नाही, दुसऱ्या दिवशी पूजा अजिबात उचलायची नाही. फक्त ते पूजा पसरलं थोडंसं झटकून पुसून वगैरे घ्यायची जागा वगैरे आसपासची, चौरंग असेल तर चौरंगा खालून पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर पूजेचे फुलं, पानं सहसा दुसऱ्या दिवशी सुकत नाहीत, तिसऱ्या दिवशी सुकतात. तर पानं नंतर सुकल्यावर बदलले तरी चालतात, एक दिवसाआड पान बदलायचे. त्याच्यानंतर फुलं बदलायचे, मात्र रोजच्या रोज फुलं बदलायचे, त्याचे फुलं बदलायचे. त्याच्यानंतर तुम्ही काही जर दुसऱ्या वस्तू ठेवल्या असतील ज्या खराब होणाऱ्या असतील तर त्या पण उचलून घ्यायच्या. फळं रोजच्या रोज तुम्ही चेंज करत राहायचं, फळं एक फळ रोजच्या रोज तिथे ठेवायचं नाही. बाकी दुसरी पूजा सगळी तशीच असणार आहे. शिऱ्याचा प्रसाद मात्र रोजच्या रोज तो खाऊन घ्यायचा. जशी पूजा झाली की लगेच तो प्रसाद उचलायचा आणि खाऊन घ्यायचा. तर अशी ही पूजा तुम्हाला रोजच्या रोज चेंज म्हणजे उचलायची नाही, फक्त जागच्या जागीच तुम्हाला तिथे ठेवून ती फक्त पुसून वगैरे स्वच्छ तिथल्या वस्तू चेंज करून तुम्हाला ठेवायच्या आहेत. तर अशी पूजा रोजच्या रोज बदलायची, शिऱ्याचा प्रसाद रोज करायचा, रोज तिथे ठेवायचा, फुलं व्हायची. त्याच्यानंतर रोज कथा पण वाचायची. पोथीचा जो सत्यनारायणाचा जो ग्रंथ आहे त्यातले जे 5 अध्याय आहेत ते रोज वाचायचे, न चुकता वाचायचे. सकाळी वाचून घ्यायचे, सहसा सकाळीच पूजा करायची. ही पहिल्या दिवशी सायंकाळच्या वेळेस केली तरीही चालते, पण आपण ही सेवा करतोय, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मी चिरकाल राहावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरात असावा, लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर व्हावी, तर ही सेवा आपण करतो. सत्यनारायणाची सेवा आपण प्रदोष काळामध्ये करतो, पण तुम्ही ही अखंड सेवा तुमची आहे, तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करता, तर तुम्ही सकाळीच पूजा तुमची करून घ्यायची. पूजा मांडलेलीच असती, फक्त आपल्याला पोथी वाचायची, त्याच्यानंतर शिऱ्याचा प्रसाद करून आरती करायची, एवढंच राहतं. आणि नंतर स्वयंपाक जो केला तो स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवायचा. तर असं हे पूजा तुम्हाला सत्यनारायणाची करायची आहे. बघा, तुम्ही 5, 7, 11, 21 असे सत्यनारायण तुम्ही करू शकता. कधीही सुरुवात करायची, फक्त अडीअडचण आपली बघून सुरुवात करायची.
अतिशय महत्त्वाची ही सेवा आहे, अतिशय प्रभावशाली आहे. प्रत्येकाला ज्यांनी केलेलं आहे ना त्यांना प्रत्येकाला अनुभव आलेला आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.